नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या गावामध्ये एक आजी होती आणि तिला संडास बांधण्यासाठी, टॉयलेट बांधण्यासाठी काही पैसे आले होते शासनाचे, परंतु अधिकाऱ्यांनी त्या संडास बांधणीच्या पैशामध्ये सुद्धा अपहार केला, भ्रष्टाचार केला. आणि मग नंतर आजी म्हणायची, अधिकाऱ्यांनी संडास खाल्ला, अधिकाऱ्यांनी संडास खाल्ला. ही खाणाऱ्यांची वृत्ती इतकी घातक आहे की ते जिथे संधी मिळेल तिथे खायला सुरुवात करतात. उद्याला जर कुठल्याही चुकीच्या पद्धतीनं सुद्धा पैसे मिळत असतील तर ते घेण्याचा ते लोक प्रयत्न करतील. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये देखील काहीसा असाच प्रकार झालेला आहे. गोरगरिबांसाठी, बेरोजगारांसाठी, वंचितांसाठी जी योजना सुरू करण्यात आलेली होती त्यामध्ये इतका अपहार कोणी करेल असं कदाचित कुणालाच वाटलं नसेल. परंतु नाशिकमधील एक संस्था आहे, त्या संस्थेने असे काही कामं करून ठेवलेले आहेत की ज्याची लाज कदाचित एखाद्या सर्वसामान्य माणसाला निश्चितच वाटली असती आणि ती लाज वाटून त्याने असा प्रकार कधीच घडवून आणला नसता. साधारणतः दोन हजारपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची बोगस नावं ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये घुसवण्यात आलेली आहेत आणि फक्त एकदा नाही तर एकाच उमेदवाराला दोन दोन पगारी सुरू केल्या आहेत त्यांनी. म्हणजे बारावीवर सुद्धा त्यांची नियुक्ती केली आणि ग्रॅज्युएशनवर सुद्धा नियुक्ती केली. म्हणजे त्यांना सहा हजार रुपयेसुद्धा विद्यावेतन मिळायचं आणि दहा हजार रुपयेसुद्धा विद्यावेतन मिळायचं. बरं, ही योजना बेरोजगारांसाठी होती, आधीच कर्म जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी नव्हती. परंतु या संस्थेने असा गजब प्रकार केलेला आहे की साधारणतः दोन हजार प्रशिक्षणार्थींची नावं आपल्याच कर्मचाऱ्यांची दिलेली आहेत. आणि खरं पाहिलं तर दोन हजार हा खूप मोठा आकडा आहे. म्हणजे बाकीच्या दोन हजार ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बसल्या गेले असते. आणि यांनी काय केलं, ह्या दोन हजारपैकी काही प्रशिक्षणार्थी काही किंवा काही उमेदवार असे आहेत की ज्यांचं दोन दोन वेळा नाव आहे, म्हणजे साधारणतः तीन ते साडेतीन हजार आकडा जास्त प्रशिक्षणार्थी भरल्या गेले असते. आपण ज्यावेळेला आता आंदोलन करत आहोत तर त्यावेळेस आपण बघू शकतो की एवढे विद्यार्थी त्या ठिकाणी नाही आहेत किंवा आंदोलनाला येत नाहीत. याच्यामागचं कारण असं आहे की जर अशा पद्धतीने बोगस नावं जर या यादीमध्ये असतील, या योजनेमध्ये असतील, तर मग प्रशिक्षणार्थी आपण शोधत आहोत की मारे माझ्या जिल्ह्यामध्ये तीन साडेतीन हजार प्रशिक्षणार्थी आहेत, परंतु येत का नाहीत. आता नाशिक जिल्ह्यामध्ये समजा एकाच संस्थेमध्ये जर दोन हजार बोगस प्रशिक्षणार्थी जर भरले गेले असतील आणि त्यांना दोन दोन ठिकाणचा पगार भेटत असेल तर ही लोकं खरंच आंदोलनाला येतील का? त्यामुळं या संस या योजनेची जाणीवपूर्वक शासनाने चौकशी करायला पाहिजे. यामध्ये जे जे विद्यार्थी बोगसरित्या भरले गेलेले आहेत त्या सर्वांची चौकशी व्हायला पाहिजे. आता या संदर्भामध्ये ज्या वेळेला या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, ठीक आहे, माननीय डॉक्टर सुनील ढिकले सर यांनी यांना विचारणा करण्यात आली तर त्यांनी काय केलेलं आहे की संस्थेचे जे सरचिटणीस आहेत ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना या संदर्भामध्ये जे संबंधित लोक आहेत की ज्यांनी अशा पद्धतीने गैरप्रकार केलेला आहे किंवा गैरप्रकार करण्याच्या ज्यांच्यावरती आरोप किंवा ठपका ठेवला जाऊ शकतो अशा लोकांवरती कारवाई करण्याचे संकेत दिलेले होते, परंतु अद्यापपर्यंत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. एक तर रिटायर झालेले कर्मचारी होते, त्यांच्यासुद्धा खात्यावरती पैसे गेलेले आहेत. ठीक आहे, आता यांनी दोन दोन वेळा नाव लिहून घेतले ही गोष्ट ठीक आहे, समजा त्यावेळेला घाई गडबडीमध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती, परंतु ही योजना एवढी कठीण नव्हती की तिचा जी आर फारच क्लिष्ट होता, कठीण होता, ती अधिकाऱ्यांना समजली नसेल आणि म्हणून त्यामुळे ही अशी अडचण निर्माण झालेली असेल, तर असं नाही आहे. हा जाणीवपूर्वक झालेला प्रकार आहे. हा लोकांना माहिती होतं की या योजनेची कदाचित चौकशी होईल, चौकशी होणार नाही, परंतु आजसुद्धा सिरियसली जर या योजनेची चौकशी केली तर साधारणतः तीस एक टक्के विद्यार्थी यामध्ये अशा पद्धतीनं जरी सापडले, म्हणजे गैरप्रकारानं भरले गेलेले, तर शासनाचे तेवढे पैसे वाचतील आणि त्या बोगस विद्यार्थ्यांच्या जागी ज्या विद्यार्थ्यांना खरंच आवश्यकता आहे, ज्या विद्यार्थ्यांना खरंच रोजगाराची गरज आहे, अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेतलं जाऊ शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या लोकांनी जनाची नव्हे तर मनाची सुद्धा लाज का ठेवलेली नसेल? तुमच्या मनामध्ये नेमके काय भावना आहेत हे आम्हाला कळवू शकता आपण. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.